राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
2 दिवसापूर्वी पार पडलेल्या शपथविधीमध्ये RPIचे रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल राहाता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आठवले प्रेमींकडून फटाकडे फोडून एकमेकांना लाडू भरवत आनंदोत्सव साजरा केला असून लवकरच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या राहाता शहरात मोठा सत्कार समारंभ ठेवणार असल्याचे RPI युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे यांनी बोलताना सांगितले. यावेळी शेकडोच्या संख्येने आठवले प्रेमी उपस्थित होते.
आज आमचे आधारस्तंभ व समाजाचं भूषण असलेले नामदार आठवले साहेब गेल्या 2 टर्म व ही तिसरी टर्म नरेंद्रजी मोदी यांनी विश्वास ठेवून साहेबांना पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्रीपदाचा पदभार दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही NDA सरकारचं व सर्व युतीतल्या पक्षांचं, घटक पक्षांचं मनापासून आभार मानतो, जो आमच्या आठवले साहेबांवर व समाजावर विश्वास ठेवून आठवले साहेबांना जे मंत्रिपद दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व आज या ठिकाणी राहता शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या घोषणा देत व आतिषबाजी, त्याचप्रमाणे सर्वांना लाडू वाटप या ठिकाणी शहरामध्ये केलेले आहे. व अजून मोठ्या येत्या काळामध्ये महिन्यात ते 2 महिन्यामध्ये आम्ही साहेबांचा या ठिकाणी शहरामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन सत्कार ठेवणार आहोत, नागरी सत्कार. हेच आपल्या माध्यमातून सांगतो व पुन्हा एकदा या युती सरकारचं मी मनापासून आभार मानतो, त्यांनी आमच्या साहेबांवर विश्वास ठेवून मंत्रिपद दिल्याबद्दल. जय भीम, जय भारत, जय संविधान.
News17साठी अजय जाधव, राहाता.